कपाळावर उभा वैष्णवगंध लावलेली आणि गळ्यात तुळशी काष्टाची माळ घातलेली ही समोर चित्रात दिसणारी व्यक्ती ही हाडाची वारकरी होती. हाती वीणा घेऊन ते आपल्या वाड्यात रोज भजन कीर्तन करत असत. पण ज्यावेळी शत्रूचं संकट स्वराज्यावर चालून येई त्यावेळी हाती तलवार घेऊन ते जेव्हा घोड्यावर मान टाकत त्यावेळी शत्रूला धडकी भरत असे. आतापर्यंत कित्येकांनी त्यांना ओळखलंच असेल. हे आहेत मराठ्यांचे सरदार आणि पानिपतच्या मैदानावरील मराठ्यांचा पराभव विसरून पुन्हा एकदा दिल्लीवर भगवा झेंडा फडकवणारे सरदार महादजी शिंदे. महादजी शिंदे हे महान सेनानी होते. दिल्लीचा बादशाह कुणाला बनवायचा हा निर्णय घेणारे महादजी शिंदे दुसरीकडं एक वारकरी होते. पंढरपूरला मंदिराच्या समोरच काही अंतरावर जे द्वारकाधीश मंदिर आहे ते महादजी शिंदेंनीच बांधले. महादजी शिंदेंनीच आळंदीहून निघणाऱ्या ज्ञानेश्वरांच्या पालखीचा लवाजमा दिलेला होता आणि पुढे त्यांचेच जावई असणाऱ्या शितोळे सरकारने या पालखीची जबाबदारी घेतली होती. एक अतिशय कणखर प्रशासक, एक कमांडर असलेले महादजी शिंदे यांची अध्यात्मावर देखील पकड होती. त्यांनी स्वतः अभंग रचना केलेली आहे. त्यांनी भगवद्गीतेवर भाष्य करणारा एक माधवदासी नावाचा ग्रंथ देखील लिहिलेला आहे. आळंदीच्या माऊलीच्या मंदिराचे महाद्वार, तिथल्या ओवरीचा काही भाग हा महादजी शिंदेंनीच बांधला होता. त्यांच्या या कार्याचे स्मरण म्हणून दरवर्षी अजूनही चैत्र महिन्यात माऊलीच्या आळंदीतल्या समाधीला चंदन ओटीचा लेप केला जातो. त्यावेळी त्या समाधीला राजेशाही पोशाख करून त्याला महादजींच्या आठवणी खातर शिंदेशाही पगडी घातली जाते. महाराष्ट्राचा मावळा असा आहे. म्हणूनच महाराष्ट्राचं वर्णन करताना गडकरींनी म्हटलंय की राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, भावभक्तीच्या देशा आणि बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा आणि कर्त्या मर्दांच्या देशा.